केजरीवाल यांनी भ्रष्टाचार केला आहे याचं राहुल गांधी समर्थन करतात अशी टीका नारायण राणेंनी केली.
मला असं वाटतं की त्या ज्या मंत्रिमंडळात आता आहे नरेंद्र मोदीच्या, त्यांच्या देशाच्या वित्तमंत्री, अर्थमंत्री त्यांनीच सांगितलं की आमचे भ्रष्टाचारी लोकांसाठी दारं उघडे आहेत. आता भ्रष्टाचारामध्ये 70,000 कोटीचा अजित पवाराचा भ्रष्टाचार नरेंद्र मोदींनी काढला. महाराष्ट्रामध्ये त्यांना माहिती नसेल, देशाची माहिती कमी आहे त्यांना. त्यांना लोकसभेत आणि राज्यसभेत उत्तर देताना सगळ्यांनीच पाहिलं, त्यांना उत्तर पण देता येत नाही. त्यांना काय ते समोरच्यांनी काय प्रश्न विचारलं ते पण कळत नाही, त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्रातच सांगतो. आता अशोक चव्हाण त्यांनी आदर्श घोटाळा केला, अजित पवारांनी 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला हे स्वतः नरेंद्र मोदींनी सांगितलं. तर भ्रष्टाचारी लोकांचं समर्थन कोण करत आहे आणि भ्रष्टाचारी कोण आहेत, तर निवडणूक बॉन्डच्या माध्यमातून हे स्पष्ट झालेलं आहे की एकीकडे गोमातेला गोमाता म्हणायचं आणि एकीकडे देशामध्ये सगळ्यात जास्त जगाच्या पाठीवर आमचा देश गोमांस निर्यात करण्याचा 10 वर्षामध्ये जो प्रयत्न झाला आणि या ज्या ज्या स्कटर्ड हाऊस आहेत, गाई कापल्या जातात, त्या कंपन्यांकडून भाजपनी निवडणूक फंड गोळा केला. तर पुलवामा घटनेच्या 2 आठवड्याच्या नंतर पाकिस्तानमधून BJPला फंडिंग येतो आहे. तर देशाला विकून देशामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्याचं चंदा दो आणि धंदा लो हे स्लोगन आहे, हे त्यांना कळत नसेल म्हणून या पद्धतीचं वक्तव्य ते करतात आहे.